बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आपल्या पक्षातील एक गट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या NCPमध्ये सामील होण्याच्या मनस्थितीत आहे. मात्र यासंबंधीचा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनीच घ्यावा, कारण त्यांच्यावरच पक्षाच्या भवितव्याची मोठी जबाबदारी आहे, असं वक्तव्य खासदार शरद पवार यांनी केलंय. त्यातून महाराष्ट्रातील आगामी राजकारणाविषयी पतंगबाजी सुरू झाली आहे.
गेली 55 वर्ष देशाच्या राजकारणात सक्रिय असणाऱ्या खासदार शरद पवार यांनी सर्वच राजकीय पक्षांबरोबर नेहमीच मैत्रीपूर्ण संबंध ठेवले. त्यांच्या राजकीय धोरणाचा थांगपत्ता आजपर्यंत कोणालाही लागला नाही. त्यातच खासदार पवार यांनी बुधवारी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये राजकारणात खळबळ उडवून देणारं विधान केलंय. राष्ट्रवादीचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील का असा थेट प्रश्न खासदार पवार यांना विचारला असता त्यांनी आपल्या पक्षातील काही नेते आणि कार्यकर्ते अजित पवार यांच्यासोबत जाण्यास उत्सुक आहेत. हे एक बेरजेचं राजकारणही असू शकतं. मात्र यासंबंधीचा अंतिम निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनीच घ्यावा, कारण त्यांच्यावरच आपल्या पक्षाच्या भवितव्याची मोठी जबाबदारी आहे. तसंच आपल्या पक्षानं सत्तेत सहभागी व्हायचं की विरोधी बाकावर बसायचं याचा निर्णयसुद्धा खासदार सुळे यांनीच घ्यावा, असंही खासदार पवार यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का असा प्रश्न निर्माण झालाय.